भावे अण्णा गेले यात नवीन काय? केव्हातरी ते जाणारच होते. कारण ते केव्हातरी जन्माला आले होते. या सत्याचं आकलन कुणाला झालेलं नसतं. मग तरी मन व्यथित का होतं? आपल्याच व्यक्तिमत्त्वाचा एक लचका कुणीतरी तोडल्यासारखं का वाटतं? याचं एकच कारण आहे असावं. आज ना उद्या मुक्कामाला सगळेच पोहोचणार आहोत. त्या मुक्कामाला जाण्याची इच्छा असो वा नसो. जिथं इच्छाच नसते तिथं ओढ तरी कशाला असेल? मुक्काम आकर्षक वा लोभसवाना कधी वाटतो? तर जो मुक्काम प्रवासासारखाच वाटतो तो मुक्काम लोभसवाना. प्रवास म्हटलं की सवंगडी आले, मित्र आले, संवाद आला. खरं तर संवादाचंच दुसरं नाव म्हणजे मित्र. मुक्कामात सौंदर्य नाहीच, सौंदर्य प्रवासात आहे. कारण तिथं मित्र आहेत, संवाद आहे. बेसुमार गर्दीवर आपण चिडतो, पण गाडी जर निम्म्याहून जास्त रिकामी असेल तर तो प्रवासही सुनासुना वाटतो. भावे अण्णा जाणारच होते कधीतरी. मग शल्य कशाचं? तर प्रवासावर प्रेम असलेल्या माणसाचा प्रवास संपला याचं शल्य. आणि त्याहीपेक्षा जास्त शल्य कशाचं? तर हा प्रवास साधासुधा प्रवासी नव्हता. हा व्ही आय पीपैकी एक होता. या प्रवाशाला केवळ प्रवासातच अभिप्रेत नव्हता, तर या प्रवाशाला भरलेल्या गाडीतही एक निश्चित सीट हवी होती. ती सीट होती खिडकीजवळची. आता यात काय नवल? खिडकी प्रत्येकाला हवी असते. नवल एकच, या खिडकीतून पावसाच्या मुसळधार धारा आल्या किंवा ग्रीष्म ऋतूतलं भाजणारं ऊन जरी अंगावर आलं तरी खिडकी बंद न करणारा हा प्रवासी होता. भावे अण्णांबद्दल खूप अधिकारवाणीनं लिहावं एवढा त्यांचा माझा ऋणानुबंध होता का? मी त्यांच्या खास वर्तुळातला होतो का? खरं तर नाही. खिडकीजवळ बसलेला सहप्रवासी आपल्यापेक्षा जास्त भाग्यवान आणि निसर्गाला जास्त जवळकीनं अनुभवू शकतोय हे जसं प्रवास संपतो जाणवतं, तेवढंच माझं आणि भावे अण्णांचं नातं. पण तरीही ते खूप जवळचे वाटतं. आपल्याला जे बोलायचं असून बोलता येत नाही ते आणखीन कोणीतरी फटकन बोलून जातो. तिथं आपली दानकन समेसारखी दाद जाते. अशी समेला हात वर करणारी जी मंडळी असतात त्या सर्वांशी आपलं जे नातं असतं तेच नातं माझं भावे अण्णांशी होतं. त्यांना मी प्रथम कधी पाहिलं? शिवाजीनगर स्टेशनवर. प्लॅटफॉर्म संपतो तिथे. भावे अण्णा, गदिमा आणि सुधीर फडके ही तीन थोर मंडळी गप्पा मारीत गाडीची प्रतीक्षा करीत उभी होती. अशा सर्व मंडळींकडे थक्क होऊन बघत राहण्याचा वयाचा मी दिवस कोणता आठवत नाही. आठवतो तो देखावा.
गाडी येईपर्यंत मी लांबून त्या तिघांकडे बघत राहिलो होतो. सौभाग्य चित्रपटाच्या निर्मितीचा तो काळ असावा. मी तेव्हा कुणीही नव्हतो. त्यानंतर भावे अण्णा भेटले महाबळेश्वरला साहित्य संमेलनात. कविवर्य बोरकर अध्यक्ष होते. माझं कथाकथन होतं. संमेलनाच्या एका दिवशीची मंतरलेली सकाळ. मेनका प्रकाशनचे बेहरे, चंद्रप्रभा जोगळेकर, बंडोपंत गाणू, शशी मेहता असे आम्ही सगळे भरत लॉजच्या व्हरांड्यात. समोर गदिमा आणि भावे अण्णा. भावे अण्णांनी फर्माईश करायची आणि गदिमांनी एक एक नकला करायच्या. व्यंकटेश बनगरवाडीमधील पहिली चार पाच पानं गदिमांनी पाठ म्हणून दाखवली. कथाकथनाचं ते प्रात्यक्षिक, त्यापाठोपाठ एकपात्री नकला आणि शेवटी गदिमांच्या तोंडूनच त्यांची जोगिया ही कविता. त्या आठवणींची फुलं प्राजक्ताच्या सड्यासारखी आजही कोसळतात. तो दोन अडीच तासांचा कार्यक्रम संपता संपता आम्ही प्रस्थान ठेवणार हे भावे अण्णांना समजलं. त्यांनी विचारलं, मालकम साहेबांचा बंगला पाहिला का? मी नाही म्हणालो. बरं, इथलं ग्रेव्हयार्ड? नाही. मग महाबळेश्वरात येऊन काय पाहिलं? ते दोन्ही पाहिल्याशिवाय जाऊ नका. ऑफिस? विसरा. भावे अण्णा ताडकन म्हणाले. आम्ही त्या गोष्टी न बघणं हा भावे अण्णांचा अपमान होतोय असा त्यांचा चेहरा झाला. आम्ही मुंबईचा विचार सोडून दिला. संध्याकाळी बेहऱ्यांच्या गाडीतून ग्रेव्हयार्ड बघून मालकमची वास्तू पाहायला गेलो तर भावे अण्णा त्या वास्तूत मालकासारखे वावरताहेत. त्यांचे डोळे आनंदाने लुकलुकले. थांबलात, चांगलं केलंत भावे अण्णा. सकाळी मी तसाच जाणार होतो, पण तुमचा चेहरा पाहिला आणि मी तुमचाच काहीतरी गुन्हा करतोय असं मला वाटलं. ते लगेच म्हणाले, तुम्ही माझा गुन्हा करीत नव्हतात, तुम्ही स्वतःचाच गुन्हा करणार होतात. त्याचं मला वाईट वाटलं होतं. तुम्ही लेखक आहात, गोष्टी पण छान सांगता, म्हणून एक सांगतो, ज्याला वाचकांना काही सांगायचं आहे त्या माणसानं वाचकापेक्षा जास्त पाहिलं पाहिजे, जास्त ऐकलं पाहिजे, जास्त हिंडलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. त्याशिवाय तुम्ही इतरांना काही सांगणार कसं? त्यानंतर गाठीभेटी होत गेल्या. त्या पुवी म्हणजेच मेनका प्रकाशनच्या बेहरे यांच्या घरी. ज्या भावे अण्णा, गदिमा आणि सुधीर फडके यांच्याकडे मी एकेकाळी भारावून लांबून पाहत होतो, त्या तिघांशीही गप्पागोष्टी करण्याचा योग माझ्या आयुष्यात येईल असं मला वाटलंही नव्हतं. एका व्यासपीठावर त्या थोर साहित्यिकांसमवेत आपली खुर्ची मांडली जाईल हे स्वप्नातही नव्हतं. ते घडलं म्हणूनच भावे अण्णा आणि माडगूळकर अण्णा एक कायमचा चटका लावून गेले. गदिमांच्या निर्वाणाचं माझं दुःख अद्यापही ओलं आहे. भावे गेल्यावर तेही दुःख वाहू लागलं नव्यानं. रजपूत, चितोड, पद्मिनी यांसारख्या नित्याच्या आणि निष्ठेच्या विषयांवर बोलणारे भावे तसेच्या तसे समोर आहेत. आता भावे अण्णांसारखा सतत अस्वस्थ, अस्थिर असलेला प्रवासी भेटणं अशक्य आहे. त्यांच्या परखडपणाच्या, लहरीपणा, तापटपणा, हेकटपणा इत्यादी स्वभावांबद्दलच्या आख्यायिका मी फक्त ऐकून आहे. आणि तरीही मला ते लोभसवाणे वाटत आले आहेत. कारण एकच, ते ढोंगी नव्हते, टोपी फिरवू नव्हते. हिंदुत्वनिष्ठेचं त्यांनी भांडवल केलं नाही. व्यासपीठापुरती किंवा टाळ्या मिळवण्यापुरती त्यांची निष्ठा नव्हती. त्यांच्या जाण्याचं शल्य का, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनंतर तितका जाज्वल्य, ज्वलंत हिंदुत्ववाद असलेला एकमेव साहित्यिक गेला याचं शल्य वाटतं. पण आता वाटतं, सांगावंसं वाटतं, भावे अण्णा, तुम्ही गेलात ते बरं झालं. कारण दिवसेंदिवस हिंदुत्वनिष्ठा बाळगणं हे नुसतं चेष्टास्पद नव्हे, तर काही दिवसांनी तो दखलपात्र गुन्हाच ठरणार आहे. साहित्य संमेलनाच्या वेळी तुम्हाला थोडासा फटका बसलाच होता. गप्पागोष्टी, मित्रमेळावे, स्नेहसंमेलनांची व्यसनं असलेल्या मंडळींनीच तुमचं संमेलन उधळलं होतं. ज्यांना व्यासपीठावर उभं केलं तर कापरं भरतं, चार शब्द बोलता येत नाहीत, अशांनी लालित्यपूर्ण भाषेत संमेलन उधळलं जात आहे हे बहिरेपणामुळे भाव्यांना उशिरा कळलं किंवा खूप वेळ समजलंच नाही. या तऱ्हेची टीका करून तुमच्या शारीरिक व्यंगावरही हातोडा हाणला होता. असं का झालं? एकच कारण. दलितांनी दलितांचा अभिमान धरणं चूक नाही. मुस्लिमांनी त्यांचा धर्म तितक्याच कडवेपणानं जोपासला तर तो गुन्हा नाही. याउलट शासनासहित सगळ्यांनी त्यांचं कौतुक करायचंच आहे. फक्त हिंदूंनी स्वतःला हिंदू म्हणायचं नाही वा त्याचा अभिमान बाळगायचा नाही. तरीही तुम्ही ठणठणीतपणे तुमच्या विचारांची कास सोडली नाहीत, पीळ सोडला नाही आणि कदाचित वाढत्या वयोमानाबरोबर तुम्ही जास्त कडवे होण्याची शक्यता होती. तेव्हा भावे अण्णा, तुम्ही योग्य वेळी गेलात. माझ्यासारख्या अनेकांना हवेहवेसे असताना तुम्ही गेलात. तुम्हाला स्वतःलाही आणखीन खूप काही करून दाखवायचं होतं, लिहायचं होतं, अशा वेळी गेलात. आपण फार म्हणजे फार मोजक्या प्रसंगी भेटलो. खूप बोललो असंही नाही, पण तरीही एक भेट हवी होती. तुम्हाला एक सांगायचं होतं. ग. वा. भेरे एकदा एकदा म्हणजे तुमचं आणि त्यांचं संपूर्ण बिलस बिनसल्यानंतर तुमचा विषय निघाला होता तेव्हा मला म्हणाले, माझ्या आयुष्यातील दहा वर्ष कमी केल्यानं भावे अण्णांचं आयुष्य वाढ वाढणार असेल तर मी जरूर दहा वर्ष लवकर मरायला तयार आहे. तुमच्याशी वैर असलेल्या गवांना हे वाटत होतं, मग मित्रांना काय वाटत असेल? आपलं वागणं आपल्याजवळच राहतं आपण जाईपर्यंत. जाणारा जातोच, तसे भावे गेले. मागे राहिलं ते हे वाटणं. भावे अण्णांची पुस्तकं, त्याशिवाय त्यांची पत्रं आणि भावे अण्णांचा माझ्या मुलाच्या लग्नातला फोटो. धन्यवाद.